नमस्कार शेतकरी बांधवांनो, न्यूज अपडेट चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्यासाठी सर्वात आपली मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे आपल्यासमोर. सोयाबीन भावात सर्वात मोठी वाढ झालेली आहे. पहा आजचे भाव चार हजार सातशे ते सात हजार दोनशे. कोणते जिल्ह्यात हे जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन दाबा. राज्यातील सोयाबीन बाजारात आज पुन्हा एकदा विक्रमी दरांची नोंद झाली असून अकोला येथे सोयाबीनने तब्बल पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा टप्पा गाठलेला आहे. तर जिंतूर येथेही दर पाच हजार रुपयावर पोहोचला आहे. मात्र बाजारातील सूत्राच्या माहितीनुसार हे दर बीजवाही म्हणजेच बियाणे म्हणून खरेदी केल्या जाणाऱ्या विशेष प्रतीच्या मालाला मिळत असून ते सर्वसामान्य सोयाबीनचे दर नाहीत. त्यामुळे या आकड्यामुळे शेतकऱ्यांनी दिशाभूल करून घेऊ नये असे आवाहन केले जात आहे. बाजाराचे खरे चित्र लातूर, जळगाव, पुसद, हिंगोली, नांदेड या प्रमुख बाजारपेठांनी दाखवून दिले आहे. लातूर येथे अठरा हजार सहाशे बावन्न क्विंटलची प्रचंड आवक होऊनही सर्वसाधारण दराने चार हजार पाचशे तीस रुपयांची पातळी गाठलेली आहे. तर हिंगोली येथे चार हजार सातशे ते सात हजार दोनशे रुपये आणि पुसद चार हजार चारशे पंचावन्न रुपये येथेही दराने शेतकऱ्यांचा मोठा आधार दिलेला आहे. एकीकडे काही ठिकाणी तेजीचे वातावरण असले तरी दुसरीकडे कारंजा येथे पंधरा हजार क्विंटलची प्रचंड आवक होऊनही सर्वसाधारण दर केवळ चार हजार दोनशे सत्तर रुपयांवरच स्थिरवला आहे, ज्यामुळे बाजारातील दरांची विषमता स्पष्ट होते. वाढलेला उत्पादन खर्च आणि महागाई पाहता शेतकऱ्यांना किमान पाच हजार रुपयांच्या सर्वसाधारण दराची अपेक्षा आहे. त्यामुळे काही बाजारपेठांमध्ये मिळालेला उच्चांकी दर दिलासादायक असला तरी बहुतांश शेतकऱ्यांना परवडणारा भाव मिळवण्यासाठी सर्वसाधारण दरात वाढ होणे आवश्यक आहे. सविस्तर भाव. अहिल्यानगर शेतमाल सोयाबीन आवक चारशे साठ, कमीत कमी दर चार हजार ते जास्तीत जास्त दर पाच हजार. पुसद सोयाबीन आवक सातशे सत्तर प्रति क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे तीस ते जास्तीत जास्त दर चार हजार सातशे नव्वद. कारंजा शेतमाल सोयाबीन जात मालविका आवक पंधरा हजार प्रति दररोज, कमीत कमी दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे पन्नास. धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन दाबा. किनारे तुम्हाला नोटिफिकेशन लगेच मिळण्यात येईल.